पुणे पोलीस आयुक्तालयातील आंबेगाव पोलीस स्टेशन ठरले I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकित आयुक्तालयातील पहिलेच पोलीस ठाणे. आज रोजी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार यांच्या हस्ते आंबेगाव पोलीस स्टेशनला मिळालेले I S O नव्वद झिरो एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे व त्यांच्या सहकार्यांच्या अथक परिश्रमानं आंबेगाव पोलीस स्टेशनला I S O नव्वद झिरो एक दोन हजार पंधराचं प्रमाणपत्र मिळालं आहे. त्यामुळे आंबेगाव पोलीस स्टेशनमध्ये अभिलेख नोंदवण्याकरता असणारी सर्व रजिस्टरे, फाईल्स अद्ययावत असून कामकाजामध्ये सुसूत्रता निर्माण झाली आहे. नागरिकांना दर्जेदार व उत्तम पोलीस सेवा मिळत आहे. I S O नऊ हजार झिरो एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्रामुळं पोलिसांना कामात स्फूर्ती तसेच प्रेरणा मिळत आहे. पोलिसांच्या कामाचा ताण कमी झालाय. I S O नव्वद झिरो एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र हे आंबेगाव पोलीस स्टेशनच्या जनसेवेच्या वचनबद्धतेचं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. I S O नव्वद झिरो एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र प्रदान सोहळ्यास अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, संजय बनसोडे, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, श्रीमती स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर, शरद झिने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आंबेगाव पोलीस स्टेशन, गजानन चोरमले, पोलीस निरीक्षक गुन्हे आंबेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी हजर होते.